ग्रामपंचायत सदस्य राहुल गजगार यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय काकांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार.
गावाच्या विकासासाठी लढलं पाहिजे हे माझ्या आहे. त्याच्यामुळे भविष्यात आता तुम्ही जो सभामंडपाचा विषय इथला सांगितला, वडगावमध्ये झालं, इथलंही सभामंडप येणाऱ्या पंचवीस पंधरामध्ये ज्यावेळेस निधी मागितलं जाईल त्याच्यामध्ये इथं दहा लाख रुपये सभामंडप मी तुम्हाला करून देतो. दुसरं जे टप्प्याटप्प्याने दुसरं जे देवीचं जे सांगितलंय त्याही ठिकाणचं सभामंडप आपण करून घेऊ. ते सभामंडप करण्याचा माझा उद्देश असा आहे की गावाच्या मध्ये समजा इथं सभामंडप जरी केला, खालून रस्ता त्याच्या ठेवला, आपण खालून गाडी गेली, विषय संपतो, इथून पुढपर्यंत सभामंडप केला तर निश्चितप्रमाणे इथलं कार्य, इथलं छोटं मोठं कार्य असेल किंवा इथला सप्ताह असेल त्याच्यासाठी ते उपयोगी. म्हणून आपण आता जवळजवळ माझ्या हिशोबाने दीडशे गावामध्ये आपण दहा दहा लाख रुपये सभामंडप टाकले. दीडशे गावामध्ये दहा दहा लाख रुपयाच्या सभामंडपाचे काम आता चालू आहे. आत्ताच मी घोंगडेवाडीचा नारळ फोडलाय, त्याच्यानंतर इथला आपल्या पिंपळगावचा नारळ आपण आता फोडला. म्हणजे ज्या गावामध्ये मधी जागा आहेत अशा ठिकाणी आपण आता दीडशे गावात सभामंडप घेतले. त्याच्यातला उद्देश असा की त्या गावातल्या लोकांच्या उपयोगी ते आलं पाहिजे. गावाच्या हिताचे काम आपण आतापर्यंत करत आलो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जे लोकांच्या हिताचे काम आहेत तेच आपल्याला करायचे. आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये कुठलं तरी बाहेरचं पाणी आल्याशिवाय आपला विकास होणार नाही. राहिलेलं चार टीएमसी पाणी जे ते सुद्धा आणण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपला संपूर्ण तालुका बागायत झाला पाहिजे असं माझ्या डोक्यात लक्ष आहे. आताही आपल्या मतदारसंघामध्ये दीडशे कोटी रुपयाचे बंधाऱ्याचे कामं चालू आहेत. इतके बंधाऱ्याचे काम कोणत्याच आमदाराचे चालू नाही, कोणाच्याच मतदारसंघामध्ये नाही, पण आपल्या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बंधाऱ्याचे कामं चालू केले, त्याचा फायदा लोकांना व्हावा, ते कामं क्वालिटीचे व्हावं हेच आपण पाहिलंय. त्याच्यामुळे ते कामं चांगलं होऊन शेतकऱ्याच्या उपयोगी ते आलं पाहिजे. दुसरं, लाईटच्या बाबतीत आपण नऊ सबस्टेशन आता मंजूर केले, नऊ सबस्टेशन आणि सहा ठिकाणी ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर आपण मंजूर केले, पाचशे अडुसष्ट डीपी आपण मंजूर केल्या. आता ते मंजूर केलं समोरच्याला ते ते म्हणतात कागदावून घेऊन इकडे हे केलं. मी कधीच कधीच कोणत्याच कामाचं मंजूर झाल्याशिवाय मी कधी जाहीर करत नाही आणि कोणतंच काम त्याचं मंजूर होऊन त्याचे वर्क ऑर्डर झाल्याशिवाय त्याचा नारळ मी फोडत नाही. मी जे आता जे नारळ फोडतोय, प्रत्येक गावाचे नारळ फोडतोय, हे सगळे मंजूर झालेले काम आहे. आणि इथून पुढे इलेक्शनच्या दिवसापर्यंत म्हणजे आचारसंहिता लागेपर्यंत रोज जरी नारळ फोडत राहिलं तरी.
उद्घाटन संपणार नाही एवढे काम मी
वडगाव आनंदवाडी आज या ठिकाणी सन्माननीय आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या निधीतून आज झालेल्या विविध कामाचा लोकार्पण सोहळा आणि मंजूर कामाचा शुभारंभ, भव्य दिव्य शुभारंभ आज पार पडला आहे. आज झालेल्या कामामध्ये गावामध्ये झालेला सभामंडप असू द्यात, आनंदवाडीसाठी स्मशानभूमीचं काम असू द्यात, मळगंगा देवस्थान असू द्यात, तिथे कंपाऊंड गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी झालेलं ब्लॉकचे काम असू द्यात, गेटेड बंधारे असू द्यात किंवा चौधरी वस्तीवरील सभामंडप असू द्यात दत्त मंदिराचं, आणि गावामध्ये ठिकठिकाणी पथदिवे लागलेले आहेत. असे विविध कामं काकांच्या माध्यमातून आम्हाला गावामध्ये करता आले. खरं तर नेतृत्व जर चांगलं असेल तर गावालासुद्धा विकासाच्या दिशेने घेऊन जायला अतिशय सोपस्कर मार्ग सापडतो. तोच मार्ग आम्हाला आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या माध्यमातून मिळाला. मी पुन्हा एकदा सर्व समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत कार्यालय या सर्वांच्या वतीनं मी कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय बाळासाहेब आजबे काका यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आम्ही गावाच्या वतीनं काकांना भरघोस मताच्या स्वरूपात गावकऱ्यांनी शब्द दिला आहे की त्यांना पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसला विधानसभेत बाळासाहेब आजबे काका हे नाव पुन्हा आम्हाला ऐकायचं आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आनंदवाडी गावामध्ये गावभेट दौऱ्यामध्ये आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार शेतकरी पुत शेतकरी पुत्र आदरणीय बाळासाहेब आजबे काका यांचं या ठिकाणी वर्ग या ठिकाणी शेतकऱ्यांनी अत्यंत उत्साहामध्ये स्वागत केलेलं आहे. कारण त्यांच्या कामाची पावती त्यांनी या गावासाठी भरभरून दिलेला आहे. आणि जर आपण आप- पाठीमागे जर फ्लेक्स पाहिला तर सर्व हा कामाचा, त्यांच्या कामाच्या विकासा कामाचा हा एक लेखाजोखा या ठिकाणी मांडलेला आहे. आदरणीय काकांनी या ठिकाणी आमच्या गावाला भरपूर दिलं आणि त्यांची उतराई म्हणून आज त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक असं स्वागत करून या ठिकाणी अ, त्यांचं स्वागत करून या गावासाठी त्यांनी भरपूर दिलेलं आहे. या या एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.
काका आले, तिथे सभा घेतली त्यांनी, आम्ही त्यांचा सत्कार केला. त्यांनी आम्हाला जे द्यायचं हे भरपूर दिलं आणि त्याच्या पुढं काकाचा आमदार व्हावा हे अशा आमच्या सगळ्या गावाची इच्छा आहे. हे एवढं सांगून मी.